अ, आज अजितदादा पवारांची सभा झाली, कशा पद्धतीने नागरिकांचा प्रतिसाद आणि काय काय मुद्दा त्यांचा या ठिकाणी अ, जे आहे विका अ, विकास कामावरती बोललं जात आहे, कशा पद्धतीने काय?
प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. मी नारायण मांढरे, माजी सरपंच करंजगाव निफाड. आणि अजितदादांनी आमच्या निफाड तालुक्याकरता पहिला प्रश्न आमचा नांदूर मधमेश्वर धरणाचा होता आणि त्या धरणाच्या अंतर्गत पस्तीस गावं पूरग्रस्त बाधित व्हायची. अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर दिलीप बनकर आमदार होते आमचे आणि आमदारांच्या माध्यमातून आमच्या तालुक्याला त्या धरणाला प्रथम आठ गेट भेटले. त्या गेटच्या माध्यमातून अकराशे बावन्न हेक्टर क्षेत्र गव्हर्नमेंटनी आदिवासी, हरिजन, इतर समाजाला पीक पाण्याकरता दिलं होतं, उपजीविक करता दिलं होतं. त्याच्या प्लस हजार हेक्टर क्षेत्र खाजगी होतं आणि ते सर्व क्षेत्र पूरग्रस्तामुळं बाधित व्हायचं. आठ दहा महिने त्याचं पाणी राहायचं. आमदार झाल्यानंतर दिलीप काकांनी ते गेट बांधल्यानंतर ते पाणी सगळं वाहून गेलं, पूर आमचा निघून गेला. परत अजितदादांच्या माध्यमातून दिलीप बनकरांनी परत दहा गेट आणले, सत्तावीस कोटीचा निधी आणला, पर्यटन स्थळ आणलं. आता ते दहा गेट झाल्यानंतर आमची पूर परिस्थिती पूर्ण निवळून जाईल. त्याच्या माध्यमातून आमच्या तालुक्यामध्ये जे हरिजन आदिवासी आहे, गरीब गोरगरीब आहे, त्यांचा उपजीविकेचा पूर्ण प्रश्न सुटून जाईल त्या माध्यमातून. आणि दिलीप काकांनी पंधराशे कोटींचा निधी अजितदादांच्या माध्यमातून महायुती सरकारने त्यांना दिला.
निफाड तालुका
आणि आमच्या तालुक्यामध्ये अनेक सायखेडा पूल असेल, पोलीस स्टेशन असेल, वरळी नजीकचा पूल असेल, अनेक धरणं असतील, अनेक पूल असतील, रस्ते असतील, सगळं शिवार रस्ते असतील, त्यांनी सगळं काम पूर्ण केलं. त्याच्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये निफाड तालुक्याच्या वतीनं दिलीप बनकर बहुमतानी आमदार शंभर टक्के होतील आणि अजितदादा शंभर टक्के तिकडं उपमुख्यमंत्री राहतील.
अ, विरोधकांचं अ, काय म्हणजे काही दिवसापूर्वी एक भाषण देखील झालं होतं, त्यामध्ये असा एक मुद्दा झाला होता की अ, जे काही तुम्ही आता मुद्दे मांडताय विकास कामाचे, हे फक्त आश्वासन होते, दुसरं काही याच्यामध्ये काही झालेलं नाही असं.
बरं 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 माझा विरोधकाला एक प्रश्न आहे. दहा वर्ष तुम्हाला जनतेने लोकवर्गणी काढून निवडून दिलं, त्या दहा वर्षामधले तुम्ही विकास कामं जनतेपुढं मांडा, तो लेखाजोखा जनतेपुढं मांडा, त्याच्यानंतर तुम्ही मतं मागा. हे आमचं प्रामाणिक मत आहे. दिलीप काका आमदार झाल्यानंतर पहिलं दीड वर्ष कोरोना काळात गेलं, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे सरकार पडलं, त्या आघाडी सरकारमध्ये दिलीप काका आमदार होते. सरकार पडल्यानंतर वर्षभर त्यांना थांबवलं, तर अजितदादांनी निर्णय घेतला, विकासाबरोबर आपल्याला जायचे, महायुतीबरोबर जायचे. अजितदादा विकासाबरोबर गेले, काका आमचे त्यांच्याबरोबर, दिलीप बनकर त्यांच्याबरोबर गेले. त्यांच्या माध्यमातून दीड वर्षामध्ये पंधराशे प्लस निधी आला तालुक्यामध्ये, पंधराशे कोटी प्लस निधी आला. त्यांच्या माध्यमातून शिवार रस्ते झाले, प्रत्येक गावात शिवार रस्ते झाले. जिथं लोकांना अर्ध्या रात्री, एक तुम्हाला उदाहरण सांगतो, दौलत राजुळे आमच्या गावचा एक हार्ट पेशंट होता, त्याला अटॅक आला. दिलीप काकांनी आमचा रस्ता केला, त्याला चेंबर रोड म्हणतात.
रस्ता केल्यानंतर तो माणूस एक मिनिटामध्ये आमच्या गावात दवाखान्यात आला, तो माणूस वाचला. त्यांनी हात जोडले दिलीप काकांना का तुमच्यामुळे मी वाचतो, ही काकांची पुण्य आहे. आणि दहा वर्ष ज्या माणसाला लोकवर्गणी काढून लोकांनी निवडून दिलं त्या माणसाने शिवारस्ते केले नाही, काहीच केलं नाही, फक्त मुके घ्या आणि पप्पे घ्या हा विषय चालत नाही आमच्या तालुक्यामध्ये. आज विकासाबरोबर आमचा तालुका आहे.
म्हणजे एकंदर एकंदर तुमचा मुद्दा जर बघता तर अ, जे विरोधक आहेत त्यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं असं वाटतं तुम्हाला?
नाही, शंभर टक्के मी जनता बोलते, आम्ही बोलत नाही,
शंभर
नाही, त्यांचा मुद्दा त्यांचा
आम्ही नाही बोलत, जनता
दुमत नाही,
मुद्दा फक्त त्यांचा मुद्दा फक्त एकनिष्ठतेचा आहे.
बोलते. हा
एकनिष्ठतेमध्ये अं, काही तथ्य नाही त्यांचं.
हा
फक्त एकनिष्ठतेचा मुद्दा मांडता येते, त्याच्यात काही नाही.
हम्म.
एकनिष्ठतेला म्हणजे विकासाच्या मागं काका गेलेले, त्या दृष्टीने त्यांचं ते काम योग्यच होतं.
या पुढे
नुसती एकनिष्ठता धरून चालणार नाही. सगळ्या लोकांच्या दृष्टीने विकास कामं खूप महत्वाचे, त्यासाठी ते कामं महत्वाचे असल्या कारणाने सगळे आम्ही सगळे दिलीप काका बरोबर आहेत
अ, आणि
भाऊ या इकडे, सरपंच या.
विकास दृष्टीने.
हे सगळं बघता अ, जे काही अ, लाखोचं मताधिक्य अ, मान मानलं जातं राज्यामध्ये की लाखापेक्षा जास्त मताधिक्य, तर हे पडणार का तुम्हाला?
अहो शंभर टक्के एकशे एक टक्का सांगतो का आमदार दिलीप काकाच होणार.
शंभर टक्के दुमत नाही, दुमत नाही.
आमचा उमेदवार कमीत कमी वीस पंचवीस हजारांनी निवडून आला, याच्यात बदलच नाही. त्याचं कारण काका विकासाबरोबर आहे. तो माणूस कोणाला उर्मट बोलत नाही, कोणाला शिव्यागाळी करीत नाही, एकदम प्रामाणिक भूमिका.
आम्ही पण विकासाबरोबरच.
आमची पिंपळगावची मार्केट कमिटी येऊन बघा, आशिया खंडात एक नंबर आहे. कुठं जा राज्यात इडली मार्केट कमिटी कुठं दिसणार आहे तुम्हाला? त्या माणसांनी अहोरात्र तिकडे काम केलं, अर्ध्या रात्री शेतकऱ्याचा करता धावणारा शेतकरी पुत्र शेतकरी नेता आहेत.
नाही, आम्ही आम्ही उल्लेख केला की लाखोपेक्षा मताधिक्य पडेल, मग तुम्ही एक सांगता नाही.
नाही, लाखोंचं नाही, आमच्या तालुक्यामध्ये दोन लाख त्र्याण्णव हजार मतदान आहे, बरोबर आहे?
नाही, विकास कामं बघता मग त्यांना लाखो.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना माऊली, ऐका. एवढं मत लाखांचं मताधिक्य घ्यायला काका एवढे मोठे निश्चित नाही, फक्त तीस पस्तीस हजार आम्ही शंभर टक्के निवडून येऊ, काका शंभर टक्के येणार.
मत ना मत आता
त्याचं कारण विकासाबरोबर जनता आहे, जनतेला थापा चालत नाही, हा महत्वाचा विषय. आणि जनता शंभर टक्के विकासाबरोबर आहे. जनतेने कौल दिला काकांना. आज आजी दादांची सभा बघा, पवार साहेबांची परवा सभा झाली.
प्रचंड गर्दी.
पवार साहेब आमच्या निफाड तालुक्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं नव्हे तर देशच दैवत आहे. साहेबांना आम्ही मानणारे सुद्धा, आमचे काका मानणारे, अजित दादा मानणारे. ठीक आहे, अजित दादा कुटुंबातून बाहेर निघाले, वाईल निघाल, काय हरकत, वाईल निघाल ते ना, बरोबर. गद्दारी केली हा विषय नाही, गद्दारी नाही.
बरं, एकंदरीत एकंदरीत बघता तर आता तुम्ही म्हणता भ- भरपूर हे झालं, तर मग ह्या अं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इथं अं, अनिल कोण ब- भगरे म्हणून हा ते निवडून आले, तर मग तुम्ही या गोष्टीकडे कसं बघता?
भगरे सर, भगरे भगरे हा भगरे सर कसे आले माहिती का तुम्हाला सांगतो.
हा
भगरे सरांचा विषय असा होता, त्यावेळेस जनतेने निवडणूक हातात घेतली.
हो हो मग
जनता, ऐका ऐका दोन मिनिट, जनतेने काय केलं, कांद्याचा प्रश्न युगो केला.
कांदा प्रश्न होता.
त्यावेळेस कांद्याला भाव शंभर टक्के होता, आजही कांदा सहा हजार विकला जातो, बरोबर आहे की नाही?
पवार साहेबांना सुद्धा नाशिक जिल्ह्यांनी कांदे फेकून मारले होते, हा इतिहास आहे. तुम्हाला आठवत असेल नसेल तुम्ही बघा, बरोबर आहे की नाही? पवार साहेबांना सुद्धा नाशिक जिल्ह्याने कांदे फेकून मारले होते. कांदा हा विषय शून्य होता, परंतु त्याचा भाव केला गेला, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही बाईटवाले काय करता, टीव्हीवाले गृहिणीचं कोलमधलं कुठं नियोजन कोलमधलं, अरे कांदे खाऊ नका ना. सफरचंद शंभर किलोचं दोनशे किलोचं खात्या, आमचा पन्नास किलोचं कांदा तुम्हाला खाई नका, नका खाऊ ना. कांदा खाल्ले कुणी मरत नाही, परंतु आमच्या शेतकऱ्याला चार रुपये भेटते, तुमचं काय कुठं दुखत आहे? हा थेट प्रश्न आहे माझा. आणि ठीक आहे, भगरे सर कसे आले निवडून? त्या सर्व पक्षांनी भगरे सरांचं काम केलं, सर्व मिळून झालं.
सर्वांना मिळून झालं.
आम्ही सुद्धा काम केलं. का केलं का? ठीक आहे, मोदी साहेबांची थोडीशी नाराजी होती, त्याच्यामुळे झाल्या काही गोष्टी, आमच्या चुका घडल्या त्यामुळे आज त्याचा पश्चाताप आम्हाला होतो. भारतीताई पवार केंद्रीय मंत्री होते आमच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या खासदार, दिंडोरी मतदारसंघात, परंतु त्यांनी एवढं काम चांगलं केलं, आमच्या निफाडला ड्रायपोर्ट आणला त्यांनी, हे आमच्या निफाड तालुक्याला कळलं नाही. आज जनता म्हणती का भारतीताईच खासदार पाहिजे, त्याचं आम्ही सुद्धा बोलणार आहे. त्यावेळेस आमची चूक झाली, ती चूक सुधारण्याचं काम आता आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून करणार आहोत. आणि आता आमदार दिलीप बनकर शंभर टक्के, एक हजार एक टक्के, लाख टक्के होणार. याचं कारण शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा फायदा.
ला लाडकी बहीण योजना तुम्ही आणली ती भाव, त्याच्यानंतर भाववाढ पण मोठ्या प्रमाणात करण्यात आली का या- या सगळ्या गोष्टी कसं बघ
ऐका दोन मिनिटं, भावाढ असा विषय, मागणी, दोन मिनिटं दोन मिनिटं मागणी आणि पुरवठा याच्यातला बदल तुम्ही लक्षात घ्या पहिला, बरोबर की?
आणि आणि दुसरी गोष्ट अशी,
जशी मागणी असेल तसा पुरवठा होतो, बरोबर की? मागणी जर वाढली तर भाव वाढ होती, नाही भाववाढ कमी होती, भाववाढ होती, बरोबर. मागणी कमी झाली तर भाववाढ कमी होती ना. आम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी पुत्र आहे, बरोबर आहे की नाही?
हा मग सोयाबीनला भा- भाव भाववाढ
ठीक आहे ना, ठीक आहे ना. सोयाबीनचं उत्पादन किती राज्यात होतं? मध्य प्रदेशात होतं, राजस्थानमध्ये होतं, गुजरातमध्ये होतं.
जे काही शेतकरी करत असेल त्यांना पण भाववाढ दिली जात नाही, कसं बघताय तुम्ही?
अहो ठीक आहे ना, पण उत्पादन जर वाढलं तर सरकार कुठं कुठं पुरेल? जर सरकार तुम्हाला शून्य एक रुपयात विमा देतं, तुमच्या सगळ्या उपाययोजना करतं, सरकारने काय काय करायचं नाही? कुठंतरी कोणीतरी भार सोसला पाहिजे, या मताचं मी.
आणि निश्चित आपण जर बघितलं तर मग आता तुम्ही या सगळ्या गोष्टीतून जनतेला काय सांगाल?
जनतेला माझं एकच नम्र विनंती का विकासाबरोबर राहा. कोण पुढे गेलं, कोण कोणाबरोबर गेलं हा महत्वाचा मुद्दा नसून ज्यांनी विकास केला त्याच्याबरोबर राहा, ही नम्र विनंती जनतेला करतो. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये दिलीप बनकरांना जास्तीत जास्त मताधिक्य निवडून द्या, ही प्रामाणिक विनंती माझी जनतेला. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, दहा वर्षामध्ये समोरच्या माणसाला आम्ही लोकवर्गणी काढून निवडून दिलं, त्या माणसाने विकास न करता स्वतः स्वार्थ साधलं. आज तालुका आमचा दहा वर्षापेक्षा वीस वर्ष मागे गेला. दिलीप बनकरांनी दीड वर्षामध्ये दहा वर्षाचा पुढचा विकास केला, त्याच्यामुळे त्या माणसाला आज पुढचे पाच वर्ष जर भेटले तो माणूस पुढच्या वीस वर्षाचा विकास साधेल, हे आमचं ध्येय आहे.